नमस्कार मित्रांनो, Krishna Uvach या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आज आपण डोळ्यात अंजन घालणाऱ्या इंग्रजी चित्रपटाची कथा ऐकणार आहोत. चित्रपटाचं नाव आहे लास्ट हॉलिडे, अर्थात आयुष्याची शेवटची सुट्टी. यामधली नायिका ही सर्वार्थाने सर्वसामान्य असणारी तरुणी, त्यामुळे अर्थातच आयुष्यही सर्वसाधारणच. एक दिवस तिला अचानक असाध्य रोग झाल्याचं निदान होतं. मग ती ठरवते की आपण नोकरी सोडून अजूनपर्यंत जी सुट्टी घेणं परवडत नव्हतं त्या मोठ्या सुट्टीवर जायचं आणि शेवटच्या पैपर्यंत सगळे पैसे उधळून टाकायचे. ती उंची पोशाख खरेदी करते आणि एका 5 स्टार हॉटेलमध्ये आपण श्रीमंत असल्याची बतावणी करत उच्च भ्रूवर्तुळात वावरते. तिथे तिच्या नशिबाचे फासे पालाटतात. जुगारात $100 जिंकते. आता बतावणी करायची गरजच नाही. लक्ष्मी खरंच प्रसन्न झालेली असते. तिला आनंद तर होतोच, पण देवाला विचारते, व्हाय नाऊ, आयुष्य संपतानाच काय एवढा मेहरबान झालास? पण आता तिला कशाचं सोयर सुतक नसतं. तसंच आता तिला काही गमावण्याची भीतीही नसते, म्हणून ती उरलेलं आयुष्य खरेपणाने जगायचे ठरवते. समाजात वावरताना लागणारा दांभिक सभ्यतेचा बुरखा फाडून ती स्वतःशी आणि इतरांशी निव्वळ प्रामाणिक राहते, वागते आणि बोलतेही. त्यामध्ये तिला जाणवतं, आत्तापर्यंत आयुष्य गृहीत धरताना आपण खऱ्या अर्थाने जगलेलोच नाही. केवळ भविष्य आणि लोक काय म्हणतील याची चिंता करण्यात हे सुंदर आयुष्य फुकट घालवलं. ती राहिलेल्या 2 आठवड्यांचं आयुष्य सच्चेपणाने जगायला सुरुवात करते आणि तिला अचानक कळतं की तिचे रिपोर्ट्स चुकीचे आहेत, तिला कसलाही आजार नाही आणि ती एवढ्यामध्ये मरणारही नाही. तिच्या आनंदाला पारावर उरत नाही. पण या लास्ट हॉलिडेनं शिकवलेला धडा ती कधीच विसरत नाही. मित्रांनो, फिल्मी भाग सोडला तर नायिकेच्या या आयुष्याचा प्रवास खरंच विचार करायला लावणारा होता. आपणही आजचा आत्ताचा क्षण कधीही भरभरून जगतच नाही. कायम हातचं सोडून पळत्याच्या पाठी जीवाच्या आकांताने पळत राहतो. इतरांपेक्षा मागे पडू नये म्हणून मनाविरुद्ध जगाच्या शर्यतीत सहभागी होतो. सगळा आनंद, सगळी मजा एखाद्या सुट्टीत उपभोगण्यासाठी शिलकीत टाकत जातो आणि हे सगळं व्यर्थ आहे जे खरंच हवं होतं. आनंद, समाधान हे कशातच नव्हतं हे कळण्याच्या आतच शेवटची सुट्टी लागते. शिलकीतली पुंजी तशीच राहून जाते, न वापरलेली, कोरीच्या कोरी, पण आता निरुपयोगी.
तात्पर्य काय, तर आपण सर्वजण वयाच्या 50-60 वर्षापर्यंत काम करत, पैसे कमवत, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत धावत राहतो. मनात विचार असतात की आत्ता तरुण आहोत तोपर्यंत काम करूया, नंतर रिटायर झाल्यावर आपल्या शेवटच्या सुट्टीत आपापले छंद आवडीप्रमाणे वागू, जगूया. पण तोपर्यंत आपला स्टॅमिना कमी झालेला असतो. बऱ्याच जणांना वेगवेगळ्या व्याधी जडलेल्या असतात. वयोमानानुसार आपल्यावर बरीच बंधने आलेली असतात व शेवटच्या सुट्टीत करण्याचे बरेच मनसुबे हे प्रत्यक्षात येतच नाहीत व मनातच राहून जातात. या शेवटच्या सुट्टीपर्यंत वाट न बघता प्रत्येक क्षण जर त्याच वेळेस त्या क्षणात चिंता व भयमुक्त जगून घेतला तर प्रत्येक क्षण त्या सुट्टी इतकाच आनंद देईल आणि सर्वांचे जीवन सुंदर आणि आनंदी होईल. मित्रांनो, लास्ट हॉलिडे या चित्रपटाची कथा आपणास आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.